आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना प्रस्ताव आहे मी शोटे प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभापती विनंती जरी केली असली सभापती महोदय माझं परंतु आग्रह नाही अधिवेशनाच्या पहिली जबाबदारी विधानसभेच्या सदस्याच्या विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल जास्त सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं की एक मंत्राची मंत्री विरोधी पक्ष नेते पक्षनेते एका मंत्र्याला शिक्षा येईल आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची याच्यात भूमिका काय सरकारची याच्यात भूमिका काय जरा सभागृहांनी पाहिजे शोक आपण शोक एका शोक प्रस्तावानंतर बोलताना म्हणून मी आपली सर्वांनी मागितलेली आहे परंतु एका मंत्र्याला शिक्षण झालेली सभापती महोदय आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो, तो, तो तुझे तुझे ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहे तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोध प्रस्ताव आहे म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या काही दिवसांपूर्वीचा सुद्धा असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं तथापि माननीय विरोधी पक्ष नेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री मोदयांच्या संदर्भात जे मांडता हा त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेते